शुभ दुपार दोस्तांनो, इथं काय चाललंय?
काय नाही पिला, सांडगं तोडायचं चाललंय या.
हम्म हम्म.
वल्ल्या पीठ म्हणजे ह्या दळलेल्या पिठाचं सांडगं आहेत बघा.
हा हा.
मी एक हा, म्हणलं हरभऱ्याची डाळ, ती ह्याची डाळ नाही का, मटकीची डाळ आहे त्याच्यात जिरी.
हम्म.
हा, कोथमीर, हिरवी मिरची सगळं टाकलं या.
हा हा.
ऑनलाईन पाठवायचेत ना, त्याचं चाललंय करायचं.
कवा पाठवायची ती?
ते आजच पाठवायचेत बघा संध्याकाळी.
होय.
हम्म.
हां हां.
त्याच्यामुळे गडबड, सकाळ सकाळ लवकरच बसले तरी आम्हाला 12 वाजल्यात बसायला.
हा.
ऊन लय लागतंय वाढू वाढू काय झाडाखाली सावली.
हम्म.
लय गरम होतंय.
किती राहिले जाऊ सांडकं घालायचं?
ते काय इथं?
पण बसलाय झाडाखाली, गिऱ्हाईक आलंय काय पापडाला?
बोला की बाय.
त्याचं वाट काटाला काढलंय मी मला.
होय.
बोलून नाही दिलं मला.
पापड नाही आलाय काय?
सांडगं.
सांडगं नाही आलाय. होय होय, बरं आहे मग. इकडे पप्पांचं काय चाललंय? होय पप्पा, काय चाललंय तुमचं?
चाललंय दरवाजाचं काम.
हा हा.
दरवाजा बसवतोय.
तोंडाला हात आता म्हणला तर गप्पच बसा काय.
काय तर मग ते बोलू नका मला, वाढू चाललंय काय जण.
मला पडायचं होतं. पडा किती खात्या मग.
ह्या दरवाजा बसवला काय आतले सामानामुळं?
दरवाजाचं काम चालू.
आतले साहित्य त्यामुळे दरवाजा बसवला नाही तर कुठे जायचं म्हणलं की तर जावं लागायचं. दरवाजा लावायचं नव्हता. आता चाललंय. अगं इथं पडवी केली, पुढे शेड मारलंय थोडंसं, पुढं सावली केली बोरला. बोरला ह्याला टाकीला सावली. आता टाकीला होती. बिल्डिंगचं आणि त्याचं काम चाललंय. झालं का दरवाजाचं काम? सगळं काम चालू आहे. बसायचं.
चाललंय काम येतं आता. चला इकडं बघू काय चाललंय.
तर वैष्णवीला फोन करू करू जाम, तू आली का तिथं आणि हे आली का तिथं?
आता आता इथं बघू
तिथं घरी तुमच्या.
किती राहिले पीठ अजून. थोडंच राहिले पीठ आता, लय नाही राहिलं. एवढंच पीठ राहिले फक्त. खाव्या ते दिसतंय पण सांडक्यात
खव्यागत दिसते.
एवढंच
कसे ग?
खव्यागत.
एवढं.
संध्याकाळचं ठेवलं करून आणि आम्ही येताना तर पाणी घालून आलतो. किती वाजल्यात आता?
लय ओळख.
काय काय न्यायचं तुम्हाला?
नुसतं पापड करायचं, काय नाही न्यायचं मला.
पापड करायचेत का? किती किलो?
1 किलोच.
1 किलो वय.
पुण्याला जायच्यात माझ्या दिदीला.
हां हां.
हाय ते पुरी माहिती तुला? बाकीच नाही माहिती म्हणल्या पुरी.
माहितीत की.
हा.
मम्मी चालल्या सांडग, मम्मीला आता लोड आलाय.
त्यात आणून देते की त्यांना थोडस.
गिऱ्हाईक म्हणते आता सांडग मग ह्यांना लाव करायला.
काय म्हणते मन मम्मी म्हणते नाही म्हणते.